बरेच दिवस झाले माझं जे काही रुटीन आहे ना ते खूप असं अनियमित होतं, इरेग्युलर होतं, कुठेच काही नाही. पण आता मी ठरवलं की लवकर उठायचं, तरी लवकर लवकर करता करता थोडंसं पहिला दिवस असल्यामुळे उशीर झाला, तरी it's okay आहे. पण बाहेर अंधार आहे आणि जवळजवळ पावणे सहा वाजले, साडेपाचला उठायचं ठरवलं, पंधरा मिनटं होते इकडे तिकडे. पण चला आता पटापट झाडझूड करते आणि नंतर जे काही रुटीन आहे माझं नवीन, मी काय सुरू केलं ते ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करते. तर चला व्लॉग कंटिन्यू करा आणि छान छान सपोर्ट करा.
जवळजवळ आत्ता पावणे सहा वाजले होते, त्यामुळे बऱ्यापैकी उजळलेलं होतं बाहेर. आणि ना आपण जेव्हा ठरवतो तेव्हा खरंच ते स्वप्न असो किंवा कुठलीही गोष्ट असो ती सत्यात उतरायला कायम ही आपल्या पाठीशी असतेच असते. जसं मी आज ठरवलं आणि त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी होत गेल्या. म्हणजे आपण एक असते ना की मनात सगळ्या गोष्टी ठरवल्या की त्या सगळ्या आपोआप होत जाते, तसंच आज माझ्या बाबतीत घडलं. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि काय होतं ते ते सुद्धा तुम्हाला इथे बघायला मिळणार आणि तुम्हीसुद्धा तसं करा. मी आवर्जून सांगते की खरंच आपल्याला एक काहीतरी जर करायचं असेल ना तर नक्कीच आपल्याकडे अशा या गोष्टीमुळे आपण ते नक्की साध्य करू शकतो. तर इथे सकाळ झाली आणि झाडतपर्यंत बऱ्यापैकी आणखीन उजाडलं होतं, म्हणजे पूर्ण जो दिवस आहे ना तो उगवलेला होता. तर इथे झाडझूड करून घेतली आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं की एक खूप छान वाटते. आणि नंतर रांगोळी जी आहे ती मी नंतर काढणार, कारण आज थोडासा उशीर झाला होता मला, म्हणजे जसं मी ठरवलं त्या त्यानुसार थोडासा उशीर झाला, पण मी हळूहळू सगळं रुटीनमध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर ना चहासुद्धा मी ठेवलेला होता आधीच, जेव्हा पाणी टाकायला गेली ना त्या दरम्यान मी चहासुद्धा ठेवला, कारण यांची ड्युटी होती, यांना सकाळीच जायचं होतं आणि बिना चहा पिल्याने गेले की ते मलाच चांगलं वाटत नाही. आणि जेव्हा खास करून मी जागी असते, आता रिदू जेव्हा छोटा होता तेव्हा या गोष्टी कुठेतरी मागे पुढे व्हायच्या किंवा स्किप व्हायच्या, मग ते बाहेर वगैरे जाऊन प्यायचे, कारण चहाची सवय असल्यावर चहा पिल्याशिवाय चांगलं वाटत नाही म्हणून. तर चहा वगैरे झाला आणि त्याच्यानंतर हे गेले चहा घेऊन, माझा व्हायचाच आहे. आणि आता म्हटलं घर पूर्ण झाडायला घेते म्हणून मशीनमध्ये जेवढे काही रात्रीचे कपडे होते, मुलांचे असतेच डबलचे, संध्याकाळी हातपाय धुतात तेव्हा ते कपडे चेंज करते. माझं पण ड्रेस वगैरे मी सकाळून लावते, सोडून द्यावं लागते, आणायला जावं लागते त्यासाठी. आणि कधी कधी यांचे पण कपडे जे असतात ड्युटीवरचे डबल जे असतेच असते, तर ते सुद्धा कधी कधी धुवायचे असते. तर हे सगळे जे कपडे आहे ना मी या टायमिंगला आता मशीनला लावून ठेवले, फक्त रेडी करून ठेवले. आणि त्याच्यानंतर जे काही झटकझुटक करायचे होते सोफे, मधातल्या रूमला तर हातच नाही लावला, कारण तिथे दोघंही झोपून आहे झोपून आहे त्याच्यामुळेच मी माझं योग्य वेळेमध्ये काम करू शकत आहे. आणि पुढे जाऊन अजून मला रुटीनमध्ये चेंजेस करायचे आहे, तर ते एकाच दिवशी सगळं सक्सेस होत नाही, त्याच्यासाठी आता हळूहळू सगळं येईल रुटीनमध्ये. आता बऱ्यापैकी थंडीसुद्धा कमी झाली आणि रिधूसुद्धा मोठा झाला, म्हणजे आता त्याला फिडिंग तर हो बंद होऊन त्याला आता सहा सात महिने झाले, जसं तो दोन वर्षाचा झाला तसंच ते बंद झालं. आणि त्याच्यामुळे कसं सकाळी उठायला आता सोयीस्कर ठरते मला, जेव्हा आपलं बाळ छोटं असते, दूध वगैरे पिणारं असते ना, आणि नसेल जरी पित ना, दीड वर्षात कोणी कोणी सोडतात, तरी पण ते कसं असते बाळाला मम्मीची सवय असते आणि आपण ते शेड्यूलमध्ये नसतो, रुटीनमध्ये नसतो. तसंच माझं व्हायचं, पण आता ते सगळं हळूहळू एकसारखं होणार. आणि हेच माझं आधी होतं, तरी ते सगळं माझं झाडझुडी जे आहे त्यासुद्धा होऊन गेलेलं आहे आता.
आता सगळ्या माझ्या जे काही झाडझुडी आहे त्या सगळ्या कंप्लीट झाल्या. अहो पण ड्युटीवर गेले, जेव्हा चहा दिला ना तेव्हाच मग ते ड्युटीवर गेलेले होते. आणि बघा पाणी माझ्यासाठी आता गरम झालं, पटकन आंघोळ करते आणि मग बाकीचं रुटीन शेअर करते. पोछा वगैरे लावायचं जे आहे ते मी सगळ्यात लास्ट, म्हणजे कसं घर आपलं छानही दिसते आणि कामं झाल्यासारखे वाटते. नाही तर आतापासून जर लावला ना, आता मुलं उठेल, पुन्हा पाणी दूध पिणं ह्या त्या गोष्टी आपल्याही हाताने काही गडबडीमध्ये पडते, म्हणून मग पोछा लावायचं मी सगळ्यात शेवटी ठेवलेलं आहे. तर चला कंटिन्यू करा. मोबाईल चार्जिंगला लावते पहिले, वीस टक्के बॅटरी आहे, तोपर्यंत आंघोळ वगैरे सगळं आवरते.
ओटा मी रात्रीच क्लीन करून ठेवते, त्याच्यामुळे ओट्यावरचा प्रश्नच येत नाही. आणि झाडझूड केली की घर असं बिलकुल क्लीन दिसायला लागते. आणि बेडवरचं जर झालं तर तेवढं काही ते आउटसाईड आपली रूम आहे त्याच्यामुळे तेवढं काही वाटतच नाही अजिबात. मेन म्हणजे घराला पूर्ण मी डीपली झाडून घेतलं आणि आंघोळ वगैरे केली. आता छान इथे मॉइश्चरायझर लावून क्रीम लावत आहे. ही जी लावत आहे ही कोल्ड क्रीम आहे आणि आधी जो मटका आहे ना जो बास्केटवर ठेवलेला आहे ती आहे मॉइश्चरायझर, बॉडी लोशन वगैरे पण आपण त्याचा यूज होतेच होते, तर ते वेगळं आहे. ओरिफ्लेमचं मी एकदा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. तर एवढं लावूनसुद्धा माझा चेहरा दहा ते पंधरा मिनटामध्ये ड्राय पडतो, म्हणजे इतकं ड्राय स्किन झाली आहे.
आता ना थोडा वेळ चेहरा जो आहे तो ऑइली दिसतो, पण काही वेळानंतर पूर्णपणे ड्राय होतो, म्हणून मी पावडर अजिबात लावत नाही. आता मी रेडी झाली, आता मुलांच्या मागे लागावं लागते, कारण सव्वा सात वाजले नाही म्हटलं तरी.
जर मी आवरलं, पण आता स्मितूच्या मागे मला लागावं लागणार होतं आणि सोबतच रिधूचं पण असते. आणि सकाळची वेळ म्हटलं की दोघांचं एक सोबत सुशी ह्या सगळ्या गोष्टी येतेच बघा. जेव्हा छोटं बाळ असते ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम आपल्याला मॅनेज करावे लागते. म्हणजे जसं आपल्या नवदुर्गाला इतके सारे हात असते ना, तसे आपले हात हे कायम इकडे तिकडे, कधी स्वयंपाक खोलीत, कधी बाहेर, कधी मुलांकडे, कधी इकडे, कधी तिकडे, असं प्रत्येक ठिकाणी आपल्याला एकटी बाईला धावावं लागते. आणि तसं माझ्या बाबतीत तर नेहमीच होते, कारण हे अजिबात घरी राहत नाही आणि जेव्हा खरं काम असते ना तेव्हा तर कधीच नसते.
ब्रश कोण करेल? हे बघ. पटपट फिनिश कर.
तर स्मितूचा ब्रश वगैरे झालेला होता आणि त्याला मी दूध बिस्किट देऊन दिलं, कारण त्याला थोडासा वेळ लागते म्हणून. रिधूचं इथे रडणं सुरू होतं म्हणून मग त्याचं कसं झालं, मला भाजी फोडणी द्यायच्या आधी पटकन म्हटलं चल तुला पण ब्रश करून तू पण दूध बिस्किट खात बस. आणि मी आता त्याला हळूहळू सगळ्या सवयी लावत आहे स्मितूबरोबरच देण्याचं, कारण तो पण आता स्कूलमध्ये जाईल यावर्षीपासून म्हणून. आणि नंतर मी सुद्धा इथे चहा घेऊन घेतला आणि चहा घेतल्यावर ना पटकन भाजी फोडणी द्यायची मी तयारी केली, कारण भाजीसुद्धा शिजली पाहिजे. कधी कधी वेळ वगैरे झाला ना तर ती अदरकच्ची भाजी असते, मग ते मुलांना डब्यामध्ये नाही चांगलं वाटत, मग पटकन एखादी आलू कट करून त्याचं चटणी बनवून मला द्यावी लागते. अशी पण माझ्यावर वेळ येते बरं कधी कधी. प्रत्येकच गोष्ट वेळेत होईल असं नाही आहे, पण मी ते करण्याचा प्रयत्न करतच असते नेहमीच्या नेहमी, कारण दोन दोन मुलांचं याचं करा त्याचं करा होतेच गडबड, कितीही नाही म्हटलं तरी. पण आता यानुसार मी करणार म्हणजे करणारच, तर तुम्हीसुद्धा करून बघा. तर इथे भाजी फोडणी द्यायसाठी घेतलेली आहे आणि गवाऱ्याच्या शेंगा मी रात्रीच तोडून ठेवल्या आणि ज्या पॉटमध्ये धुवायच्या होत्या त्याच्यातच बरोबर ठेवते मी झाकून, म्हणजे इकडल्या तिकडे भांडं करायचं काम नाही आणि वेळ पण वाया जायचं काम नाही. तर सिम्पलशी फोडणी दिली, जिरं मोहरी टाकून, लसण अद्रक नव्हतं तरी पण खूप छान अशी ही भाजी झालेली होती. छान जसं आपण तेलामध्ये भाजी कुठलीही होऊ दिली ना तर त्या भाजीला आणखीनच टेस्ट येते, म्हणून मी भाजी लवकर बनवण्याचा प्रयत्न करते, म्हणजे काम टाकून पटकन भाजी फोडणी देते, म्हणजे आपलं बाकीचं वेळ होतपर्यंत ती भाजी छान अशी कमी गॅसवर मस्त अशी शिजून येते. कारण वेळ झाला की आपण लगेच तो पावर वाढवतो आणि भाजी कधी कधी कच्चट राहते, कधी कधी ती अर्धी शिजल्यासारखी आणि तिखट मीठ व्यवस्थित ते शिजलं नाही की ते भाजीला पांढरा जो कलर असतो ना तो यायला आपोआप असं दिसून पडते. त्यासाठी आता इथे छान असं शेंगदाण्याचा कूट टाकला, थोडासा कमी झाला कारण आता झालेले होते शेंगदाणे फिनिश, कारण आता महिन्याचे एंडिंग आणि आता आणायला जाणार, मागच्या महिन्यात आणलंच नव्हतं. तर येणारा जो व्लॉग्स आहे ते पण तुम्ही नक्की बघाल. तर इथे ना आता पोळी पण मी त्याच्यापुरतीच एक बनवली, छान तूप लावून त्याला शेकून घेतलं आणि आता टिफिन पॅक करायची पण इथे तयारी माझी सुरू आहे. अशी जी गडबड आहे ना ती माझी होते. ज्या दिवशी मला नेऊन द्यायचं राहते ना त्या दिवशी होतेच होते माझ्या मागं घाई आणि नसलं नेऊन द्यायचं तर तेवढं काही टेन्शन नसते. दुपारी आणायला जायचं म्हटलं तेवढं काही वाटत नाही, पण सकाळच्या गडबडीत जर जायचं असलं ना तर थोडंसं होते गडबड, तर समजून घ्या ताईंना तुम्ही पण.
चला तर आत्ता जस्ट मी आलेली आहे घरी. आता वाजलेले आहे पावणे नऊ वाजत असेल. तर सकाळी सकाळी आंघोळ वगैरे सगळं आवरलं की चांगलं वाटतं. आणि रिदूला ना म्हटलं चल बाळा थोडासा सोबत, कारण शेजारी कसे सगळे बिझी शेड्यूलवाले आहे, वर्किंग आहे आणि एक मुलगी राहते, म्हणजे दोन इकडे एक तिकडे एक, अशा दोन मुली राहते. पण आधी ठेवायची मी थोडीशी भीती वाटत होती, पण आता थोडासा शॉर्टकट मी शोधून काढला रिटर्न यासाठी, म्हणजे रोड क्रॉस नाही करावं लागत. तर त्याला चल म्हटलं मी, तर तो यायलाच तयार नाही, म्हणजे त्याला इतका अजिबात विश्वास नसल्यासारखा. तर आता तो आहे आतमध्ये, तर तोपर्यंत मी पूजा करते आणि नंतर त्याला बोलवते किंवा पहिलेच बोलवून घेते.
रिधूला आणायला गेली पण तो काही यायला तयार नव्हता. मग तीच बोलली की वहिनी थोड्या वेळाने घेऊन जाल, म्हणजे फोनवरच ती बोलली. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, माझी पूजा वगैरे करून घेते. तोपर्यंत तो येऊन रेडी होता गेटच्या आतमध्ये आणि परत जायसाठी पण तो तसाच तयार झाला, कारण त्याला आता बऱ्यापैकी गेट खोलता येते आणि गेटवर चढून तो गेट खोलतोसुद्धा आणि उठून पळतोसुद्धा, असं त्याचं झालेलं आहे. इथे छान देवपूजा झाली आणि बघू शकता वेळ जी आहे ती नऊ वाजलेले होते, म्हणजे पाच मिनटं नऊ वाजायला बाकीच होते. आणि रिधू जो आहे तो बाहेरच्या साईडला सँडलसुद्धा तो काढायला तयार नव्हता. म्हटलं ठीक आहे तू इथेच खेळ. गेटला छान असं पक्कं लावून घेतलं, म्हणजे त्याला ते खालून लॉक केलं की ला खोलताच येत नाही. म्हणजे मोठे जर कोणी असेल त्यांनाच ते खोलता येते, छोटे छोटे मुलं जरी असेल ना येणारे आतमध्ये त्यांनासुद्धा ते खोलता येत नाही. तर रांगोळी काढायची मी विसरली होती, विसरली म्हणजे आपल्या मागं गडबड जी होती सकाळची तुम्ही बघितलीच, तर त्याच्यामुळे मी ते राहून दिलं. कुठल्या कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रायोरिटी आपल्या मुलांना द्याव्या लागते, कारण शाळेची वेळ आणि ड्युटीची वेळ ही वेळेनुसारच जावं लागते. आपल्याला कुठं पर्सनली जायचं असेल ते गोष्ट वेगळी आहे, पण या गोष्टी वेळेत पाहिजे.
हां उचल.
तर ना झाडाचे पानं खूप गळतात आणि रिधूला ना या गोष्टी करायला खूप आवडते, म्हणून मी त्याला सांगितलं की जेवढे जेवढे पानं पडले तेवढे तेवढे ते उचलून ते बाहेर टाकत जा. आणि ते कचरा सुपडी जी आहे ती पूर्ण स्वच्छ असते, रोज मी पाण्याने धुते, म्हणून त्याला मी हाताळायला देते, नाहीतर ते आपल्याला शक्य होत नाही मुलांच्या हाती लागू देणं. तर ती स्वच्छच असते आणि जास्त करून जो समोरचा ड्राय कचरा असतो तोच मी त्याने उचलते, ओला वगैरे कचरा उचलत नाही, त्यामुळे समजून घ्या. आणि त्यानंतर मी आतमध्ये आली, म्हटलं आहे अंगणामध्ये खेळत, आणि व्यवस्थित मी गेटसुद्धा लावून दिलं, कारण कामं जरी आपले कितीही असले तरी मुलांकडे लक्षही तेवढेच जास्त द्यावं लागते. कालच्याच दिवशी तो थोडंसं हे झालं होतं, मी लक्ष कमी दिलं, म्हणजे मागे आपल्या कामात होती, चल पटकन करून घेते बा, आणि तेवढ्या वेळात तो दुसऱ्या कॉलनीमध्ये चालला गेलेला होता. मग मी आणायला गेली, म्हणजे कोणी ना कोणी ओळखीचं असतेच, पण या गोष्टी खरंच खूप काळजीने कराव्या लागते आणि पावसाळ्यात तर खूप जास्त काळजी घ्यावी लागते, कारण सापं वगैरे खूप जास्त डेंजर प्रमाणातले इकडे या भागात निघतेच निघते, कारण जंगल एरिया आहे गडचिरोली म्हटलं तर. आणि तसंही कुठंही बघा सापं म्हटलं की हा खतरनाक असतोच प्राणी. तर सगळं काही बेडरूममधलं मी आवरून घेतलं, देवपूजा झाल्यावरच केलं. एका ताईची मला लास्ट टाईम कमेंट होती की ताई ते जे बेडला वगैरे आपण हात लावतो तर ते देवपूजा केल्यावरच करायचं. म्हणजे तसं तर संध्याकाळचं दिवाबत्ती आपण बेडवर लोटतो, झोपतो, उठतो, ह्या सगळ्या गोष्टी होतेच, पण ॲटलिस्ट सकाळच्या वेळी तरी ह्या गोष्टी पाळायला पाहिजे. तर ठीक आहे, ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्या मी नेहमीच घेण्याचा प्रयत्न करते. तुम्हीही तेवढ्याच काळजीने आवर्जून मला कमेंट करता, खरंच छान वाटते. तुमच्या कमेंट्सच्या मी खरंच वाट बघत राहते. मधामध्ये व्हिडिओ नाही आले तेव्हासुद्धा मला काहीतरी मिस झाल्यासारखं वाटायचं, पण इतका गोंधळ होता ना आणि त्यातल्या त्यात मला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा मागे पाडल्या, पण आता करण्याचा प्रयत्न करत आहे. तर इथे ना कणिक जी आहे ती नाही म्हटलं तरी एक तास हा होऊन जातो, तर ती पूर्ण अशी फैलून गेल्यासारखी झाली होती. मग त्याला व्यवस्थित करून घेतलं आणि आता पटापट पोळ्या ज्या आहेत त्या शिल्लक राहिलेल्या त्या मी इथे करून घेत आहे, कारण स्मितूपुरतीच मी सकाळी एक बनवून दिली होती छान.
ना रिदूचं दूध बिस्किट करून घेतलं मी नऊ सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान, आधीच होऊन जाते त्याचं, पण आज थोडंसं लेट झालं. म्हणजे कसं त्याचं मूळ असल्या नसल्यावरच आहे बघा. दूध आणि बिस्किट दिलं त्याला आणि आता मी एक पोळी आणि थोडीशी भाजी नाश्त्यासारखी खाते. नाश्ता कर बनवायला काही हरकत नाही, पण खाणारे कोणीच घरी नसते. स्मितू सकाळीच जातो, तो काही नाश्ता करून जाईल असं पॉसिबलच होत नाही. आता हिवाळा वगैरे होता तेव्हा लड्डू किंवा मग अंडी वगैरे उकडून मी त्यांना देत होती, पण आता उन्हाळ्याचं नाही तेवढं सहन होत, लूज मोशन्स वगैरेचा प्रॉब्लेम होते मग जास्त गरम खाण्यात आलं तर, त्याच्यामुळे त्याला नाही देत आता. असाच तो दूध वगैरे दूध बिस्किट घेऊन जातो शाळेमध्ये. आणि हे तर सकाळीच जाते, यांचं काही शेड्यूलच नाही आहे. तर खाणारी मी, मग मला तेवढे काही आवड नाही आहे, नाश्ता बनवलाच पाहिजे आणि खाल्लाच पाहिजे, म्हणून मी नाश्ता स्किपच करते. आणि ते भांडे पण जास्त होते, एकटीसाठी बनवायला पण तेवढं काही म्हणजे आपल्याला ते हे नाही राहत, टाईम वेळ नाही राहत, त्याच्यामुळे मी बनवतच नाही. सिम्पलशी जे भाजी पोळी आपली शिजते तीच मी घेते या टायमाला, म्हणजे खाऊन घेते एक, आणि मग नंतर बाकीची कामं करते. आणि पोटभर जेवण जे आहे ते नंतर बाराच्या दरम्यान, साडे अकरा बाराच्या दरम्यान असं करते. तर चला नाश्ता करून घेते. भाजी आणि पोळी, गवाराची भाजी आलू टाकून बनवलेली आहे, छान शेंगदाण्याचा कूट टाकून. रिदूला बघते, रिदूचा ना गेटचा आवाज येत आहे मला, त्याला कोणी बाहेर दिसलं ओळखीचं साईडचे लोकं की लगेच तो बाहेर पडायला बघतो, तर त्याला आतमध्ये घेते, नंतर नाश्ता करते. चला तर करते कंटिन्यू.
साडे नऊ पावणे दहा वाजता यांना पण आज सुट्टी झालेली होती. यांचं काही फिक्स नसते, कधी अकराला येतात, कधी बाराला, कधी एकला किंवा कधी सायंकाळीसुद्धा, म्हणजे न आंघोळ करता न जेवता गेलं तर गेलं असं सुद्धा असते ड्युटी. तर त्याच्यामुळे यांचं काही नसते शेड्यूल, म्हणून मी आपलं शेड्यूल स्वतः तयार केलेलं आहे. तर हे आले, यांचं आता फ्रेश होणं राहिलंच, ऑब्वियस आहे, सकाळपासून गेले, ग्राउंडचं वर्क वगैरे असते, त्यामुळे आता ते डायरेक्ट आंघोळ करेल. आणि आंघोळ होतपर्यंत इकडे पाणी लावून ठेवलेलं आहे मी आंघोळीसाठी आधीच, कारण कॉल आलेला होता की पाणी वगैरे लावून घे. तर आता पाणी वगैरे गरम होत आहे, पण मी पण माझं आवरत आहे, कारण माझं असं असते की जर कोणी आंघोळीला गेलं तेवढ्या वेळात पटपट पोछा जो आहे तो लावून झाला आणि पंखा लावून छान ते सोकलं की बरं वाटते, नाहीतर घरात जेवढे जास्त लोकं असेल ना तेवढं ते पाय पाय करते. आणि माझी हे खूप मला वीक पॉईंट आहे की जर कोणी मी पोछा लावताना इकडून तिकडे झालं की माझी खूप चिडचिड होते, त्यासाठी मी एवढी धावपळ करत होती. पटापट ओटा क्लीन केला, अर्धा आहे तसाच ठेवला, म्हणजे जे काही गॅसच्या शेगड्या वगैरे असते त्या धुवायच्या तशाच ठेवल्या आणि पटकन पोछा लावायला घेतला. जेवढ्या वेळात हे आंघोळ करून येतील तोपर्यंत ती मधातली रूम आणि बाकीचं इकडलं मग होत बसते असं विचार करून. तर आता सगळ्यात लास्टचा जो टप्पा आहे तो बरोबर जसा टाईम मी ठरवलेला होता त्या टाईममध्येच माझा झाला आणि आज रिधूनी पण त्रास दिला नाही, त्याच्यामुळे पण शक्य झालं नाही. तर ज्या आता वर्किंग आहे किंवा मग छोटे बाळा आहे त्यांचं एक तास अर्धा तास असा डिले होतेच होते. तर हाच होता आजचा हा व्लॉग. कसा वाटत आहे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, एक व्हिडिओ टाकायचा आहे मला रिधूच्या रुटीनवर, त्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडेल हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सुचवा. मला सांगण्यापेक्षा सुचवा, कारण काहीही झालं ना तरी रोज रोज एकच एक काम पाहून तुम्हीसुद्धा बोर व्हायला नको आणि मलाही तेच तेच नको वाटायला, म्हणून तुम्ही थोडंसं ना मला एक मदत करा, म्हणजे कमेंट बॉक्समध्ये जाऊन जो जो व्हिडिओ बघेल त्यांनी थोडंसं एक कमेंट करा की ताई या या टॉपिकवर तू व्हिडिओ बनव, मी नक्कीच तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर बघू शकता घर सगळं स्वच्छ झालेलं आहे आणि रिधूनं कचरा अजिबात करत नाही, म्हणजे खेळणे त्याचे असते इकडे तिकडे पडलेले, पण कचरा जो आहे ना तो जेव्हा आंघोळ वगैरे करतो तेव्हा तो स्वतःच त्या गोष्टी टाळटाळ करतो, म्हणजे त्यालाच त्या गोष्टी आवडत नाही. ही एक त्याच्यामधली चांगली गोष्ट आहे. आज पायदान धुवून टाकल्या होत्या, त्याच्यामुळे मी तिथे कपडे जे आहेत ते टाकले आणि त्याला ना एक छत्री पाहिजे होती खेळायसाठी. तर बघा टायमिंग.
चला तर माझं जे टार्गेट होतं ते कंप्लीट झालं. मी ठरवलं होतं की साडेदहापर्यंत सगळे कामं झा झाले पाहिजे. आता पाच दहा मिनटं तर इकडे तिकडे होईल, म्हणजे साडेदहाचे अकरा असं मी ठेवलेलं आहे. त्याच्यात आता बघा पंचवीस मिनटं माझे वाचले. आता पंचवीस मिनटात काही नाही, फक्त शेगड्या ज्या आहेत त्या इथे ठेवायच्या आहे आणि कुकर लावायचा आहे बस, आणि स्वतःला फ्रेश करायचं आहे, कारण सकाळपासून जी धावपळ असते, जे आपलं स्किन केअर केलं होतं ते अजिबात काहीच काहीच राहत नाही एवढ्या वेळेपर्यंत. तर चला आता पटकन सेल्फी स्टिकने बोलत आहे बऱ्याच दिवसानंतर, कारण हे बघा इतकं छान क्लिअरिटी येते, सेल्फी स्टिक लावली आहे.
तर सगळं झालं, हे पण आलेलं आहे. आता रिधूला हे बघतात आणि मी माझं कुकर लावून फ्रेश होऊन एडिटिंगला बसते असं ठरवलं. आता बघू कुठपत होते ते, कारण हाच एक टायमिंग असतो की पटपट करून बसायचं, नाहीतर मग ते बारा वाजले की दोन, दोन वाजले की चार, परत संध्याकाळ, परत तेच ते तेच ते असं करता करता अजिबात ते एडिटिंगला वेळ मिळायचा नाही. तर त्याच्यासाठी मी आता हे रुटीन शे नवीन तयार केलेलं आहे आणि याचा जो टाईमटेबल आहे ना तो सुद्धा बनवला खरा, याच्यावर मी सेपरेट एक व्हिडिओ बनवेल. तर चला आता कुकर लावून घेते आणि एडिटिंगला बसते. आणि हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.